कधीपासून आता या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेले?
आता मी 1 तारीखपासून बसले सर.
मग कारण काय?
कारण ते आम्हाला साई अकॅडमीमध्ये माझा मुलगा शिकत होता ते साई अकॅडमी TV सेंटरला आणि त्याच्या असं म्हणायला लागले ते पाण्यात डुबून वारलं म्हणून. ते नेमकी काय झालं आम्हाला काय माहीत नाही आणि पोलीस ठाण्यामध्ये म्हणते ते तेच येऊन डुबले असं म्हणायला लागले ते.
तर आपल्या मुलाचं नाव?
सन्नी, सन्नी राजू चिलका.
अच्छा, कधीपासून तिथे शिक्षण घेत होता?
6 महिने झाले त्याला.
तर आपली प्रमुख मागणी काय आहे आता सध्या प्रशासन?
प्रमुख मागणी आम्हाला फक्त नाही पाहिजे मला, म्हणजे त्यांना अकॅडमीवाल्याला केस दाखल करायचं आम्हाला आणि अकॅडमी बंद आणि पोरांना बी हे पाहिजे सजा.
म्हणजे काय?
शिक्षा पाहिजे त्यांना.
शिक्षा होईल.
हा.
ठीक आहे. तर आता ह्या ठिकाणी आपण एवढ्या दिवसापासून बसतायत, तर आता सध्याला आता प्रशासनाचे कोणी लोक आले होते का इथं?
आले नाही, कोणी नाही आले.
कोणीच नाही आले?
नाही आले.
आपलं नाव?
राजू देवदास चिलका.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. बांधवांनो, आपण आलेलो आहोत कलेक्टर ऑफिस, छत्रपती संभाजीनगर येथे. ऑगस्ट महिन्यामध्ये सनी राजू चिलका नावाचा एक विद्यार्थी होता. तो साई करिअर अकॅडमी इथे शिकण्यास होता, काही प्रशिक्षण घेत होता. सदर मुलगा करिअर अकॅडमीमधून हनुमान टेकडी येथील खदानीकडे जातो व त्याचा बुडून अपघाती मृत्यू होतो, असं करिअर अकॅडमीचं म्हणणं आहे. आणि जे कुटुंब आहे त्यासोबत संबंधित मुलाचे जे वडील आहे राजू चिलका यांचं आणि कुटुंबातल्या इतर त्यांच्या महिला पण आहेत कुटुंबातल्या, यांचं म्हणणं असं आहे की सदर मुलाचा घातपाती मृत्यू करण्यात आलेला आहे. तो अपघाती मृत्यू नसून तो घातपाती मृत्यू केलेला आहे. आणि संबंधित प्रकरणी यांनी बेगमपुरा पोलीस ठाणे येथे पोलीस ठाण्याचे PI Shri Jagtap साहेब यांना पण संपर्क साधला. त्यांनी ॲम्ब्युलन्ससमोर सदर मुलाचे वडील झोपले असता जगताप साहेबांनी त्यांना शब्द दिला होता की आपल्या मुलाला जी काय आहे ती मी मदतही करायला लावल अकॅडमीतर्फे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना मी अटकसुद्धा करेल, असा त्यांना शब्द दिला होता. व सदर मुलाची बॉडी ज्यावेळेस घाटीमध्ये नेली, त्याचं पोस्टमॉर्टम केलं आणि त्याचा अंत्यसंस्कार केला, त्यानंतर संबंधित पोलीस ठाण्याचे PI यांनी यांना टाळणं किंवा तिथून हाकलून लावणं हा प्रकार सुरू केलेला आहे. सदर प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्याचे PI Shri Jagtap साहेब यांनी तात्काळ गुन्हा दाखल करावा यासाठी मी आत्ता सदर मुलाच्या वडिलांना नेऊन एक अर्ज पुन्हा त्यांना देण्यात आलेला आहे व काही बंदोबस्तामुळे जगताप साहेब हे बंदोबस्ताला आहे असा तिथून निरोप मिळाला मला की आपण सोमवारी या. सोमवारी मी त्यांची पुन्हा भेट घेऊन सोमवारी सदर कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि अकॅडमी व त्याचे संचालक यांच्यावर गुन्हा दाखल तात्काळ करून त्यांना चौकशीसाठी त्वरित ताब्यात घेण्यात यावे व सदर कुटुंबाला न्याय देण्यात यावा अशी माझी मागणी आहे. जर सदर प्रकरणी न्याय मिळाला नाही तर मी पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगरचे कलेक्टर व विभागीय आयुक्त यांना तिघांना पत्र देऊन सदर कुटुंबाला न्याय मिळाला नाही. यांचं ते उपोषण चालू आहे. त्यांच्यासोबत मी सुद्धा उपोषणाला त्यांच्यासोबत बसेल व सदर कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही व सदर कुटुंबसुद्धा सोडणार नाही. नितीन कदम पाटील.